मित्रांनो, कोळप यंत्र पाहण्यासाठी गिरायकांची गर्दी या ठिकाणी आहे. माऊली, काय पाहिजे माऊली? होय, काय घ्यायचं आहे तुम्हाला? कोळप यंत्राची माहिती पाहिजे का? रोहन, कोळप यंत्राची माहिती सांग.
या इकडे सरा.
आणि पहिल्यांदा आपण या ठिकाणी कोळप यंत्र जे बनवलंय ते मित्रांनो कमी वजनाचं आठ इंचाचं कोळप यंत्र या ठिकाणी बनवलेलं आहे. आता ही कोळप यंत्र किती वजन असेल, साधारणतः किती असेल ह्याचं वजन, तुम्हाला काय माहिती?
हम्म.
हा, तर बघूया, एक माणूस या ठिकाणी रोहन आपला उचलून दाखवतोय कोळप यंत्र. तर मित्रांनो बघा, रोहन कोळप यंत्र या ठिकाणी उचलून दाखवलेलं आहे. जरा बाजूला सारखा थोडं.
सरा.
तर एक नंबर कोळप यंत्र आहे मित्रांनो हे, आणि कमी वजनाचं, कुठेही तुम्ही सायकलवर घेऊन जाऊ शकता, तुमच्या गाडीवर टू व्हीलरवर जाऊन घेऊन जाऊ शकता. आणि अशा पद्धतीचे कोळप यंत्र आहे. आणि किती वजन असेल रोहन?
चाळीस किलो.
चाळीस किलो.
हम्म.
तर चाळीस किलो वजनाचं कोळप शेतामध्ये तुम्ही कुठेही काम करू शकता. ही सगळी दाखवायची. तर बघा, काय माऊली तुम्हाला काय वाटतंय, किती किती किलो वजन असेल कोळप्याचं?
असं पस्तीस चाळीस किलो
तुमचं काय म्हणणं, किती वजन असेल?
असेल असेल पस्तीस किलो असेल.
पस्तीस किलो वजनाचं कोळप आहे. तुमचं काय म्हणणं, किती वजन असेल?
वीस किलोचा असेल.
वलीत चालते का? वलीत ते वल्ल्यावरात
हा, सगळीकडे चालतं. किती वजन असेल?
असेल पंचवीस तीस किलो.
किती वजन असेल मामा?
तीस पस्तीस.
तर तीस पस्तीस किलो. आता ही जी कोळप आहे ते मित्रांनो शेतामध्ये आपल्याला डवरणी खुरपणी करण्याचं जे काम आहे ते हे कोळप यंत्र करत असतं. आणि असं एक नंबर कोळप यंत्र आहे. आज रोहन किती वेळ असं उभा राहू शकतो तू?
एक तासभर तरी.
तासभर एक उभा राहू शकतोय. आता या ठिकाणी माऊली आलेले आहेत, तर माऊलीला आपण जय हरी माऊली.
रामकृष्ण.
तर किती वजनाचं कोळप असेल रोहन उचललेलं
आता काय अंदाज नाही सांगता.
तरी अंदाज एक उभा शंभर किलो.
होय,
शंभर किलो माऊलीचं म्हणणं आहे बघा.
नाही नाही तेवढं नाही.
नाही का? किती असेल मामा?
तीस तीस किलो पर्यंत असेल. तीस तीस किलो पर्यंत असेल.
चाळीस चाळीस
तीस किलो पर्यंत असेल की? किती?
तीस किलो पर्यंत.
तीस किलो.
तीस किलो वजन असतं का ह्याचं?
तुम्हाला किती वाटतं, किती किलो असेल?
तीस किलोची तीस चाळीस किलोच्या आसपास असेल. तीस चाळीस किलो.
चाळीस किलो. कोण म्हणलं पंचवीस किलो? बघा हे काय नाव
तुम्हाला चाळीस किलो असं करून उचलून बघा किती काय कळतं
समाधान राठोड, चाळीसगाव
गाव?
बघा नुसतं उचलून तर.
चाळीसगाव तालुका.
चाळीस किलो वजन म्हणजे आपण एका हातात तर सहजासहजी उचलू शकत नाही.
मित्रांनो आपण रोहनलाच विचारू, रोहन किती किलो असेल कोळप?
कोळप चाळीस ते पंचेचाळीसच्या पुढेच आहे.
होय का? बर, पंचेचाळीस किलो रोहन कोळप या ठिकाणी उचलून दाखवलेला आहे.
हा,
ते कशात काम करतं रोहन?
हे आहे ना आपल्या शेतीत कुठले बी जे आपली दहा इंच किंवा सोळा इंच अठरा इंच हे कपाशीमध्ये चालतं आपलं कोळप.
हा, तर सोयाबीन मध्ये वगैरे सगळीकडे चालतं.
सोयाबीन वगैरे. हा?
हा
हा?
NAVKRANTI.
हा, NAVKRANTI AGRO.
किती आहे?
तुम्ही व्हिडिओ बघता का आमचे?
हो, व्हिडिओ बघतो आम्ही.
तसं आपला मका, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा अठरा इंचाच्या आत, दोन फुटाच्या आत चालतंय.
हे कोळप यंत्र आपण बनवलंय आणि ह्या पद्धतीने आपलं सगळे.
बघण्यासाठी आलेलो होतो.
बरोबर, या या, धन्यवाद.
काय काय लोक म्हणजे जे बाहेरचे ना कपाशी म्हणजे कोळपणे.
या ठिकाणी आपण ट्रॅक्टर बघूया. रामकृष्ण हरी.